रामी पतारे निमगुळ रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे, चौकशी करण्याची नागरिकांची मागणी. राज्य मार्ग क्रमांक सहा रामी ते पठारे ते निमगुळ या मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या रस्त्यावर तीन कोटी पंच्याऐंशी लाख रुपये खर्च होऊन सुद्धा ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. अनेक ठिकाणी रस्ता उखडला आहे. त्यामुळे या कामाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी नागरिकांची आहे. धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात राज्य मार्ग क्रमांक सहा रामी ते पठारे ते निमगुळ या सहा किलोमीटरच्या रस्त्याच्या कामासाठी शासनाने तीन कोटी पंच्याऐंशी लाखाचा निधी दिला आणि या निधीतून दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार एकोणावीस रोजी हा रस्ता पूर्ण झाला आणि त्यानंतर सत्तावीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत या रस्त्याची नियमित देखभाल दुरुस्ती करून घेण्याची जबाबदारी संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आली. मात्र कामात दर्जा नसल्याने निकृष्ट कामं झाल्यामुळे आजच्या स्थितीला या रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले आहेत. अनेक ठिकाणी रस्ता उखडला आहे. एवढंच नाही तर काही ठिकाणी काटेरी झाडे झुडपे सुद्धा रस्त्याच्या बाजूने मोठ्या प्रमाणात वाढले असून रस्ता अरुंद होऊन धोकादायक बनला आहे. जिल्ह्यातील अनेक रस्त्यांची अशीच दयनीय अवस्था झालेली असताना प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना वर्षातून एकदा या रस्त्याची पाहणी करण्यास वेळ का मिळत नाही की कार्यालयात बसून संबंधित अधिकारी कागदोपत्री रिपोर्ट तयार करून नुसतं बिलं काढतात की काय, असा प्रश्न देखील नागरिकांचा आहे. शासनाच्या निर्देशानुसार कामाच्या ठिकाणी कामाचे संपूर्ण तपशीलसह फलक लावणे बंधनकारक असताना संबंधित अभियंत्यांनी या निकृष्ट कामाचे बिंग फुटू नये म्हणून आणि देखभाल दुरुस्तीची रक्कम लाटण्याच्या हेतूने या कामाच्या ठिकाणावरील फलक काढून नेल्याची चर्चा असून या कामाची चौकशी करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.